लोकमंगलचा सामूहिक विवाह सोहळा सोळा नोव्हेंबर रोजी होणार असून यामध्ये अधिकाधिक नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदा रविवारी सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटांनी गोरज मुहूर्तावर विजापूर रोड परिसरातील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. फाउंडेशनतर्फे विवाह सोहळ्याचं विसावं वर्ष असून सेहेचाळीसावा सामुदायिक विवाह सोहळा आहे, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
लोकमंगल समूहाच्या वतीने गेल्या वीस वर्षापासून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह होत असतात. यावर्षी सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला हा विवाह सोहळा आयोजन केलेला आहे. मी समस्त नागरिकांना विनंती करतोय, आपल्या ओळखीचे, आपले नातेवाईक जे असतील, एक चळवळ म्हणून, क्रांती म्हणून आपण हा विवाह सोहळ्यामध्ये सहभागी घ्यावं. दहा नोव्हेंबरपर्यंत विवाह नोंदणीची वेळ आहे. आपणाला सर्वांना नम्र विनंती आहे. एक उत्तम प्रकारे सोहळा होतो, सर्व धर्मीय सोहळा होतो आणि प्रत्येक धर्माच्या प्रमाणे लग्नाचा विधी पार पाडला जातो. आणि म्हणून माझी नम्रपणाने विनंती आहे की आपण सर्वांनी या विवाह सोहळ्यामध्ये सहभाग घ्यावा आणि सोळा नोव्हेंबर रोजी आपण विवाह सोहळ्यासाठी सुद्धा यावं असं आग्रहाचं निमंत्रण पण करतो.
विवाह सोहळ्यासाठी सोलापूर शहरासह जिल्ह्यात लोकमंगल बँक, लोकमंगल नागरी पतसंस्था, लोकमंगल मल्टीस्टेट आदी एकूण शंभरापेक्षा जास्त माहिती केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. विवाह सोहळ्यासाठी नावनोंदणीकरता मंगळवारी दहा नोव्हेंबर ही अंतिम तारीख आहे. या विवाह सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त विवाह इच्छुकांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी विकासनगर येथील लोकमंगल फाउंडेशनच्या ऑफिसशी संपर्क साधण्याचं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं.